नमस्कार मित्रांनो, मला राज्यातून अनेक लोकांचे मेसेजेस येत आहेत, कॉल येत आहेत, ड्रग इन्स्पेक्टरच्या सद्यस्थितीबद्दल काय update आहे. तर मी मित्रांनो तुम्हाला सांगतो, ड्रग इन्स्पेक्टरची जाहिरात नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये आले आणि त्याचे सेवा प्रवेश नियम हे दोन हजार चोवीसमध्ये जानेवारीमध्ये अंतिम झाले आणि ह्या सेवा प्रवेश नियमाअंती आपली जाहिरात त्याच्यानंतर पुढील दोन ते तीन महिन्यात येणं आवश्यक होतं, परंतु लोकसभेची इलेक्शन त्याच्यामुळे ती जाहिरात आली नाही आहे. परंतु त्याच्यानंतर ही लोकसभा इलेक्शन झाल्यानंतर जाहिरात येणं अपेक्षित होतं, तरी पण आली नाही आहे. परत विधानसभा, आता विधानसभेचं पण इलेक्शन झालेलं आहे. आता त्या जाहिरातीची आपण जसा चातक पक्षी वाट पाहतो त्याच्यापेक्षा जास्त आपण मोठ्या प्रमाणात आपण वाट पाहतो. तसं त्याचं कारणच असं आहे, कारण मी थोडक्यात तुम्हाला सांगतो, ही जाहिरात दोन हजार एकवीसमध्ये आली, तर ती जाहिरात आल्यानंतर त्याच्यासाठी जो अनुभवाची अट होती तर ती रद्द करण्यासाठी माझ्यासह राज्यातील हजारो विद्यार्थ्यांनी यासाठी मेल कॅम्पेनिंग असेल, ट्विटर कॅम्पेनिंग असेल, अशा अनेक गोष्टींना तुम्ही सहकार्य केलं आणि त्याच्यातून ती जाहिरात थांबवण्यात आली. परंतु मी एक थोडासा त्याचा अजून एक थोडासा पूर्व इतिहास सांगतो मित्रांनो. आपली जी दोन हजार एकवीसमध्ये जाहिरात येणार होती तर त्याच्यापूर्वी मी व माझ्या काही सहकाऱ्यांनी पुण्यामध्ये आम्ही एक किमान सत्तर ते शंभर लोक जमलो असेल मला असं वाटतं, की ज्यावेळेस जाहिरात कोणाला येणार हे, हे माहीत पण नव्हतं. तर त्यावेळेस आम्ही ठरवलं होतं की येणाऱ्या काळामध्ये ही जी औषध निरीक्षक म्हणजे ड्रग इन्स्पेक्टरला हा जो एक्सपिरियन्स आहे, मला ज्यावेळेस मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत होतो त्यावेळेस मला असं वाटायचं की हे कुठंतरी चुकीचं आहे, यासाठी सर्वांना दारं खुली झाली पाहिजेत. माझं असं ठाम मत आहे, जर I A S जर वाय सी एम यूमधून जर तो बी ए पदवी घेऊन जर पास होत असेल तर ड्रग इन्स्पेक्टर ह्या पदासाठी अनुभव हा नसलाच पाहिजे. काही लोकांचं असं मत आहे की त्याच्यासाठी अनुभव असला असणे गरजेचं आहे. तर माझं असं मत होतं त्यावेळेस, जर तुम्हाला अनुभव द्यायचा असेल त्याची निवड करा, त्याच्यानंतर तुम्ही त्या ज्यावेळेस निवड होईल अंतिम निवड, तर त्यावेळेस तुम्ही त्याला प्रोबेशन म्हणून इंडस्ट्रीमध्ये काही सहा महिने नऊ महिने तुम्ही त्याला पूर्ण वेळ पाठवू शकता. तो बरोबर त्याला जे काय अनुभवासाठी पाहिजे होतं तर त्या ठिकाणी त्याला भेटू शकतं. म्हणजे हा सांगायचा उद्देश इत-, इतकाच आहे की अनेक लोकांचे या-, याच्याबद्दल संभ्रम अवस्था होत्या. मग त्याच्यानंतर आम्ही जाहिरातीसाठी अंतिम जाहिरात दोन हजार एकवीस, दोन हजार एकवीसमध्ये नोव्हेंबरमध्ये आली. त्याच्यानंतर राज्यातील अनेक विद्यार्थ्यांचे मला कॉल येत होते की याबाबत आपण काहीतरी ठोस पावलं उचलली पाहिजे. त्यावेळेस मीही थोडंसं माझं सुरुवातीचे दोन तीन दिवस जरा माझ्या वैयक्तिक कामात होतो. मी त्याच्यानंतर राज्यातील माझ्या मित्रांचे, जसे माझे काही क्लासमेट अहिल्यानगरचे आहेत, नांदेडचे आहे, पूर्वाश्रमीचं संभाजीनगर असेल, सातारा असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, किंवा उत्तर महाराष्ट्रात ज जळगाव असेल, विदर्भात नागपूर असेल, वर्धा असेल, अकोला असेल, या ठिकाणी माझ्या जे काही माझे जे वैयक्तिक कॉन्टॅक्ट होते किंवा माझे वैयक्तिक त्यावेळेस मी पासआउट झालेलो होतो त्यावेळेस जे काही माझे क्लासमेट होते तर त्यांच्यामार्फत मी त्या जिल्हाधिकाऱ्यांना वैयक्तिक तुम्ही निवेदन घेऊन जा आणि निवेदन त्या कलेक्टर ऑफिसला द्या. त्याच्यानंतर मेल कॅम्पेनिंग असेल, ट्विटर कॅम्पेनिंग असेल, असं हे सर्वांनी राज्यातील उत्स्फूर्तपणे विद्यार्थ्यांनी राबवलं, परंतु आपल्याला यश येत नव्हतं. त्यावेळेलाच मी पुण्यामधून मी स्वतः त्यावेळचे तत्कालीन मंत्री शिंगणे साहेब आणि देशमुख साहेब यांना कॉल करत होतो. दोन तीन दिवस त्यांचा वाट पाहिली, परंतु त्यांच्याकडून अपेक्षित उत्तर आलं नाहीये. तर अशी परिस्थिती झाली होती की विद्यार्थ्यांनी रस्त्यावर उतरले, मेल कॅम्पेनिंग केले, ट्विटर केले, तरी यश भेटत नव्हतं. त्यावेळेस सगळेजण मानसिकरित्या दबावात आले होते. तर त्यावेळेस मी माझ्या एका मित्राच्या सहकार्यांनी त्यावेळेसचे राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा जयंत पाटील या साहेबांना मी कॉल केला आणि आपली जर खरी जर जाहिरात जर थांबली असेल किंवा जो अनुभवाचा जो पहिला टप्पा असेल तर तो मी मित्रांनो तुम्हाला प्रांजळपणाने सांगतो, तो जयंत पाटलांमुळे थांबलेली जाहिरात आहे. आणि त्याच्या पुढची स्टोरी सुरू झाली आपले सेवा प्रवेश. सेवा प्रवेश अंतिम करण्यासाठी आपल्याला आमदार रोहितदादा पवार असतील, गोपीचंद पडळकर असेल, अभिमन्यू पवार असेल यांनी वेळोवेळी सहकार्य केले, परंतु ते वैद्यकीय शिक्षण विभागाचे अधिकारी किंवा जे काही त्या संबंधित जे सेवा प्रवेश अंतिम करणारी मंडळी होती तर त्यांच्याकडून कुठं तर काम होत नव्हतं. तर त्या ठिकाणी ह्या मंडळीनं आपल्याला सहकार्य केलं. त्याच पद्धतीनं पुढं जाऊन सेवा प्रवेश नियम जानेवारीमध्ये झालं. जसं मी सांगितलं की लोकसभा आता विधानसभा झाली तरी जाहिरातीचा पत्ता नाहीये. गेली तीन वर्ष झालं माझ्या राज्यातील बांधव, माझ्या भगिनी, अनेक लोकांनी आपला जॉब सोडून अनेक लोकांची लग्नाची वय उल ओलांडलेली आहेत, काही जण एज बार झालेले आहेत. तर ह्या जाहिरातीसाठी चातक पक्षाप्रमाणे वाट बघत आहेत. म्हणजे मी तुम्हाला सांगायचं म्हणजे जी आपली जी जाहिरात आहे तर ही जाहिरात मला पण व्यक्तिगत असं वाटायचं की विधानसभेच्या अगोदर तर यायला पाहिजे होते किंवा त्याच्याबद्दल काहीतरी अपडेट यायला पाहिजे, असं काही येत नाहीये. तर मित्रांनो, मी या जाहिरातीसाठी तुम्हाला सांगायचं म्हणजे माझ्या लेवलला मी जे काही आमदार महोदय असतील किंवा जे संबंधित मंत्रालय असेल, मी तिथल्या तिथल्या पायऱ्या झिजवल्या तरी मी एकटा ह्याच्यासाठी लढतोय, परंतु मला या ठिकाणी राज्यातील तुम्हा फार्मसी बांधवांचं पण सहकार्य अपेक्षित असणं गरजेचं असतं असतं परंतु त्याच्यामध्ये तुम्ही पण थोडंसं कुठंतरी कमी पडता पडता किंवा मला ते जाणवतं. म्हणजे सांगायचा उद्देश असा आहे की मी तुम्हाला एक उदाहरण देतो की झालेलं गेल्या वेळचं गत अधिवेशन, या गत अधिवेशनमध्ये मी फार्मसी व त्याच्या इतर संबंधित म्हणजे आपले जे काही प्रश्न असतात तर ते कायद्याच्या सभागृहात मांडायचे असतात आणि तिथून सोडवून घ्यायचे असतात. तर ते मी कायद्याच्या सभागृहामध्ये तारांकित प्रश्न म्हणून आहेत असे मी वेगवेगळे फार्मसीचे चार प्रश्न मी माझ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून मांडले. त्याच्याच पद्धतीनं आपण एक ड्रग इन्स्पेक्टरची लक्षवेधी त्याच्या संदर्भात आणि याच्याबद्दल आपण माननीय शिवसेनेचे नेते सचिन अहिर भाऊ यांच्या मार्फत मांडली. त्याच्या संदर्भात मंत्री महोदय जे वैद्यकीय शिक्षण व औषध विभागाचे आत्राम साहेब व हसन मुश्रीफ साहेब त्यांनी उत्तरं पण दिली, परंतु जाहिरात अजून येत नाहीये. त्याच्यामुळे राज्यातील अनेक विद्यार्थी म्हणजे संभ्रम अवस्था आहे की आम्ही आता काय करायचं, किंवा काही जणांचे अजून पुढचा मुद्दा असा आहे की ही परीक्षा राज्यसेवेत जाईल का, की जुन्या पॅटर्ननी होईल, याच्यामुळे पण विद्यार्थी संभ्रमावतात. मला मी मित्रांनो सांगायचं आहे जे की माझं एक साधं प्रांजळ मत आहे किंवा नॅचरल जस्टिसचा जर विचार केला, जरी हे पद जरी राजपत्रित असलं औषध निरीक्षक म्हणजेच ड्रग इन्स्पेक्टर, तरी ही जाहिरात माझ्या माहितीप्रमाणे ही जुन्या म्हणजेच पारंपरिक पॅटर्नच होणं अपेक्षित आहे. कारण आज आपण गेली तीन वर्ष झालं राज्यातील विद्यार्थी त्याच पद्धतीने अभ्यास करत आहोत. आता तुम्हाला अपडेटबद्दल सांगायचं, सध्याची अपडेट अशी आहे की टोटल एकशे अठरा पदं आपल्या औषध विभाग औषध विभागामध्ये म्हणजे ड्रग इन्स्पेक्टरची रिक्त आहेत. तर त्याच्यामध्ये काही न्यायालयीन प्रक्रियेचा भाग वगळता जी काय बिंदू नामावली जी अंतिम होणं अपेक्षित आहे, परंतु बाकीचं मराठा आरक्षण असेल किंवा इतर काही कारणांमुळे बिंदू नामावली ही अजून अंतिम झाली नाही, त्याचं अंतिम होण्याचं काम हे चालूच आहे. हे आम्हाला वारंवार सांगितलं जातं त्या वैद्यकीय शिक्षण विभागातल्या अधिकाऱ्यांकडून, परंतु हे काम होत नाहीये. तर त्यांच्याकडून मला आता सध्याची अशी माहिती आहे की एकशे अठरा पैकी एकशे नऊ पदांची बिंदू नामावलीचं काम अंतिम टप्प्यात आहे. हे नवीन सरकार स्थापन झाल्याच्या नंतर जो काय असेल म्हणजे मंत्रिमंडळ विस्तार व त्याच्यानंतरची काय सामान्य प्रशासन व औषध विभागाच्या व वैद्यकीय विभागाच्या ज्या काही संबंधित मंत्र्यांच्या ज्या काही फायलीच्या आहेत पुढं फॉरवर्ड करणं, ही प्रक्रिया होऊन मला असं अपेक्षित आहे की ह्या पुढील एक महिन्यात किंवा दोन महिन्याच्या आत जाहिरात येणं अपेक्षित आहे. जर जाहिरात आली नाही तर मी महाराष्ट्रातील फार्मसी बांधवांना मी तुम्हाला सांगतो आपल्याला रस्त्यावरती उतरावं लागेल आणि त्याच्यासाठी रस्त्यावर उतरत असताना मी आदित्य वगैरे म्हणून पहिला असेल आणि त्याच्यासाठी तुम्हीही येणं गरजेचं आहे. कारण आज आपली जाहिरात येऊन तीन वर्ष झालं, काही जाहिरात काढत नाहीत लोक, तर हे अतिशय चुकीचं आहे. कारण आज माझे बांधव, माझ्या भगिनी तीन वर्ष झालं वाट पाहत आहेत, कारण अनेकांची वय उलटलेले आहेत, अनेकांचं आर्थिक जी परिस्थिती आहे तर ते आपण मेंटेन ठेवू शकत नाहीये. तर त्यासाठी जी काही अभ्यास करणारी मंडळी आहेत, माझं ह्याच्यातून राज्य सरकारला सुद्धा विनंती राहील या व्हिडिओच्या माध्यमातून, तुम्ही आमची जाहिरात लवकरात लवकर काढावं व जे राज्यातील लाखो फार्मसीचे विद्यार्थी या परीक्षेची वाट पाहत आहात आणि त्यांना तुम्ही ही संधी द्यावी. कारण ही संधी अशी आहे की आजपर्यंत महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून याच्यासाठी अनुभवाची अट होती, तर ती आम्ही एक ऐतिहासिक क्रांती केलेली आहे. म्हणजे माझ्यासहित राज्यातील सर्व विद्यार्थ्यांनी ह्याच्यासाठी जो लढा उभारला त्याच्यातून हे आम्हाला एक यश भेटलेलं आहे छोटंसं, म्हणजे पण ते आमच्यासाठी खूप मोठं प्रचंड आहे. कारण ही राज्यातील सर्व लाखो विद्यार्थ्यांना औषध निरीक्षक पदासाठी फॉर्म भरण्यासाठी दार उघडलेले आहेत. आणि औषध निरीक्षक हे सरळ सेवा म्हणजे एम पी एस सीमधून भरले जाणारं फार्मसीतलं सगळ्यात मोठं पद आहे. त्याच्यामुळं आम्ही राज्यातील लाखो विद्यार्थी तीन वर्षापासून वाट बघतोय, तर ते त्याच्यासाठी माझं ह्या राज्य शासनाला विनंती आहे, आदरणीय जे आता जे नेते मंडळी आहेत, ज्या ज्या महायुतीचे फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील, अजितदादा असेल, तुम्ही ह्या आमच्या विषयाकडे गांभीर्यानं पहा आणि लवकरात लवकर जाहिरात प्रसिद्ध करा. आणि अजून एक ॲडिशनमध्ये मी तुम्हाला माहिती सांगतो की मी गेल्या एक दोन वर्षापूर्वी, पावणे दोन वर्षापूर्वी मी एक पत्र दिलं होतं किंवा काही पाठीमागच्या काय कमिटी होत्या त्यांनी हे रिकमेंडेशन केलं होतं की प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी एक औषध निरीक्षक असणं गरजेचं आहे. त्याप्रमाणे मी विनंती केली होती की एक हजार म्हणजे आम्ही पत्र दिलं होतं मी व माझ्या काही सहकाऱ्यांनी की एक हजार औषध निरीक्षक पदं भरली पाहिजे. तर त्याच्यासाठीही त्यांच्याकडे ते ते नवीन पदांचं मंजुरी पदनिर्मितीचे काम चालू आहे. त्याच्याबद्दल पण मला अशी माहिती आहे की अडीचशे ते तीनशे पदं पुढील दोन ते तीन वर्षामध्ये भरण्याचं प्रयोजन आहे. परंतु मी याच्यासाठी हे का ॲडिशनमध्ये सांगतोय की ही जी नवीन पण पदं तयार होणार आहेत अडीचशे तीनशे, याच्यासाठी तुम्हा राज्यातील विद्यार्थ्यांचं मला म्हणजे म्हणण्यापेक्षा तुम्ही स्वतः सतर्क राहणं गरजेचं आहे. आणि ही पदं कशी लवकरात लवकर वित्त विभागाकडून मंजूर होऊन आणि ह्याच्यासाठी जाहिरात येईल तर त्याच्यासाठी तुमचे जे काही स्थानिक आमदार असतील, खासदार असतील त्यांच्याकडे हा दबाव तयार करून त्यांच्याकडे विनंती करून हे आपल्याला नवीन पदांची निर्मिती करणं अत्यावश्यक आहे. आणि जर तुम्ही जर याच्या ठिकाणी जर अग्रक्रमानं पुढे आला तर नक्कीच हे जे आपल्या फार्मसीला जे काय आपण म्हणतो ना, जे काही आपलं जे दिवस आहेत तर हे दिवस नक्कीच चांगले येतील. त्याच्या पद्धतीनं तसेच फार्मसी ऑफिसर पदाच्या राज्यातील हजारोपेक्षा जास्त अनेक पदं रिक्त आहेत, त्याही ठिकाणी तुम्ही जर जागरूक राहिला आणि जर तुम्ही जर याच्यासाठी आवाज उठवला तुमच्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून तर ही जी काही कॉन्ट्रॅक्ट भरती होते तर ती सुद्धा होणार नाहीये. मी हेच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आणि ही जी आपली येणारी जी आता जी एकशे अठरा पदे म्हणजे एकशे एकशे नऊ जागा भरू म्हणतात तर ही लवकरच जाहिरात येईल असं मला अपेक्षित आहे. आणि मी तुम्हाला ज्या ज्या काही गोष्टी तुम्हाला अपडेट पाहिजे असेल तर तुम्ही आमचं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. त्याच्या पद्धतीने महाराष्ट्र फार्मसीचं खाली तुम्हाला यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तर तुम्ही ते आम्हाला फॉलो करा. आमचं महाराष्ट्र फार्मसी गुगल प्ले स्टोअरला ॲप आहे, ते डाउनलोड करा. तुम्हाला ज्या काही छोट्या छोट्या काही अपडेट असतील, मला सर्वांना वैयक्तिक रिप्लाय देणं शक्य होत नाही, तर तुम्ही त्या प्लॅटफॉर्मला जोडा आणि आमच्याशी कनेक्ट राहा, तुम्हाला सर्व अपडेट समजत जातील. धन्यवाद.